नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक 11 सप्टेंबर बुधवार. चला बघूया आजचे बाजारभाव अपडेट. काय भाव गेले बाबा?
44.
4400. कुठला कांदा?
वाडगीचा पाडा, दिंडोरी तालुका.
दिंडोरी तालुका. बियाणं कोणतं आहे माहिती का?
बियाणं हा जिंदालचा बियाणं.
कोणतं आहे?
जिंदाल.
जिंदाल. काय भाव गेले दादा?
45.
4500. कुठला कांदा? दळवड, तालुका कळवण. बियाणं कोणतं आहे माहिती का मित्रा? नाही का? काय भाव गेला दादा?
4400.
4400. कुठला कांदा आहे?
खडकी.
खडकी, तालुका
हा, कळवण.
जयदर कळवण.
हा.
बियाणं कोणतं आहे माहिती आहे?
ते
प्रसाद आहे का?
हा.
काय भाव गेला काका?
41.
4100. डॉट 4100 का?
हा.
4145. कुठला कांदा आहे? तालुका कळवण. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 4291. कुठला कांदा आहे? कळवण. काय भाव गेला? काय भाव गेला?
43.
4300. कुठला कांदा आहे? कोण गावचा आहे? दळवड. काका, काय भाव गेला कांदा? 4051. कुठला कांदा आहे? दरेगाव. काय भाव गेला दादा?
4160.
4160. कुठला कांदा आहे?
नाना.
नानाशी, तालुका दिंडोरी. बियाणं एलोरा.
एलोरा.
छान आहे कांदा. काय भाव गेली गोल्टी? गोल्टी काय भाव गेली?
बोलते काय 2700 रुपये.
2700 आहे का? काय भाव गेला दादा?
39.
3900. कुठला कांदा आहे?
नारायण.
नारायण. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
4000.
4036. कुठला कांदा?
चांदवड विटावा.
चांदवड. काय भाव गेले दादा?
41 41.
41 41. कुठला कांदा आहे? तालुका?
काका, काय भाव गेला कांदा? 3800. तुमचा का यांचा? 3845. कुठला कांदा हा? वडाळा कळवण. काय भाव गेला दादा? 41.5. कुठला कांदा? तालुका? काय भाव गेला दादा?
300 300 वाले.
कुठे गेले तुम्ही शेतकरी? काय भाव गेला?
41.85.
4145. कुठला कांदा? कांदा कुठला आहे?
कांदा कोसवर.
कोशवर, तालुका?
कळवण.
बियाणे कोणतं आहे?
घरचे.
घरचं आहे का? काय भाव गेला दादा? तुमचा आहे का? काय भाव गेला?
4175.
4175. कुठला कांदा आहे?
मांगलीधर.
मांगलीधर, तालुका कळवण.
कळवण.
कोणतं बियाणे आहे?
सिमेंट.
सिमेंझा. कसं वाटलं बियाणे? तुमचं आहे? काय भाव गेला? 4100, 4300. कुठला कांदा? खडक. बियाणं? बियाणं स्वराज समृद्धी. काय भाव गेला?
39.
3900. कुठला कांदा आहे?
किलोवाडी.
तालुका?
कळवण.
कळवण. कोणतं बियाणं आहे? नाही सांग. घरचं आहे का? काय भाव गेले? काय भाव गेले? 4100. कुठला कांदा? येरवडा, तालुका कळवण. तालुका? काय भाव गेले?
4570.
4570. कुठला कांदा आहे?
जिरवाडी.
गिरवाडे, तालुका कळवण. बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोरा आहे का? जबरदस्त साईज झाली बरं का. काय भाव गेला काका? काय भाव गेला? 4311. कुठला कांदा आहे?
गिरवाडे.
येरवडा. काय भाव गेला दादा? 4100. कुठला कांदा आहे?
गिरवाडे.
गिरवाडे.
काय भाव गेला दादा?
44.
4400. कुठला कांदा आहे?
जिरवाडा.
जिरवाडा. बियाणं?
प्रसाद.
प्रसाद. काय भाव गेला दादा?
41.
4100. कुठला कांदा? जिरवाडा. काय भाव गेले? काय भाव गेले काका हे कांदे? तुमचे कांदे काय भाव गेले?
41.
कुठला कांदा?
मिरची. नमस्कार.
काय भाव गेले?
46.
4600. टॉप गेलाय वाटतं मार्केटमध्ये. कुठला कांदा आहे?
खडकी, जयदर खडकी.
जयदर खडकी कळवण. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांत आहे का? मित्रांनो बघू शकता एकदम छान कांदा आहे. मार्केटमध्ये टॉप गेलं कदाचित. दादा काय भाव गेला कांदा? 4192. कुठला कांदा आहे? साखर. रेड फोर आहे काय? दादा काय भाव गेला कांदा?
42 25.
42 25. कुठला कांदा आहे?
चालू खेळलं.
चालू खेळ. काय भाव गेला दादा?
हा 41 33.
4100.
33.
4133. कुठला कांदा? कांदा कुठला आहे?
चिंचखेड.
चिंचखेड. काय भाव गेला दादा? 4162. कुठला कांदा? काय भाव गेला दादा?
39.
3900. कुठला कांदा आहे?
करंजाळे. करंजाळे.
कर्नाळी. काय भाव गेले भाऊ? काय भाव गेले?
45 52.
4552. कुठला कांदा आहे?
चौथा.
बियाणं कोणतं आहे?
चौथे.
गावठी.
काय भाव गेला दादा?
4512.
4512. कुठला कांदा आहे?
करंजाळी.
करंजाळीचा आहे का? कोणतं बियाणे?
स्वरा समृद्धी.
स्वराज समोर.
हा 39.
39. कुठला कांदा?
खेरवाडी.
खेरवाडी, निफाड.
5.
संगमनेर आहे का? काय भाव गेले?
4557.
4557. कुठले कांदा आहे?
दिंडोरी.
दिंडोरी. बियाणं?
प्रसाद.
प्रसाद. कुठला आहे कांदा? तारुल खेडले का? काय भाव गेला?
4052.
4052. काय भाव गेले?
4575.
4575. कुठला कांदा?
ताजा माळून.
तालुका?
ताजवा माळून.
तालुका दिंडोरी. काय भाव गेला दादा?
4041.
4000 4041.
4100.
कुठला कांदा आहे?
हो पाडा.
मोहपाडा, तालुका कळवण.
कळवण.
काय भाव गेला दादा?
4560.
4560. कुठला कांदा आहे?
सुकापूर.
सुकप बी.
एक तुमचा एक जण लय व्हिडिओ पाहतो, त्या नाव मुरलीधर पवार आहे, रोज पाहतो.
काय भाव गेला दादा?
मुरलीधर पवार सांगा कांदे कसे वाटले भाऊ तुम्हाला? तुमच्याच गावचा ट्रॅक्टर आहे भाऊ, सांगा.
हा, काय भाव गेला हा?
46 46.
4600 रुपये.
46 4600.
हो.
46.
4600 गेला मित्रांनो. हा कुठला कांदा आहे?
4060. कापूर.
तालुका कळवण. कोणतं बियाणे आहे दादा?
प्रशांत
घरचं आहे?
प्रशांत प्रशांत.
प्रशांत आहे का? काय भाव गेला दादा? 4300. कुठला कांदा आहे? सुकापूर. काय भाव गेला काका?
43.
43 4323. कुठला कांदा आहे?
सुकापूर.
सुकापूर. काय भाव गेला काका?
4380.
4380. कुठला कांदा आहे?
गावठा.
काय भाव गेला?
43 40.
4340.
40.
कुठला कांदा आहे?
देवठाण.
देवठाण.
दिंडोरी.
दिंडोरी. बियाणं? प्रशांत. काय भाव गेला काका?
4799.
किती?
4799.
4700.
99.
4799. हा कांदा गेलाय 4799. कोणतं बियाणं आहे काका? बियाणं कोणतं बियाणं? प्रशांत. दादा काय भाव गेला? 4652. कुठला कांदा आहे? सुकापूर. 4652. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
41.
4100. कुठला कांदा? काय भाव गेला दादा?
45.
4500. कुठला कांदा?
70.
कुठला? कळवण. 4570. काय भाव गेला?
4554.
4554. कुठला कांदा?
भारडमुख कनाशी.
भराडमुख कनाशी, तालुका
कळवण.
काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 42. काय भाव गेला काका? काय भाव गेला दादा?
41.
हा?
41.
41. कुठला कांदा?
83.
काय भाव गेला?
3752.
3752. कुठला कांदा?
दुर्गाना.
सुरगाणा. काय भाव गेला?
41 71. 41 71.
4171. कुठला कांदा आहे?
पाटरा.
काय भाव गेला?
4299.
4299. कुठला कांदा?
काठरा.
काठरा, तालुका कळवण.
कळवण.